नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वायत्त संस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठी मार्गदर्शक सूचना. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही कर्मचारी हे शासकीय तसेच निमशासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वायत्त संस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिग-, दिव्यांगत्व प्राप्त झालेले जे काही कर्मचारी आहेत त्यांचे अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठी मार्गदर्शक सूचनाबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की दिव्यांग दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक वीस ऑब्लिक कार्यसन एक असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा, म्हणजे की आत्ता आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, चला तर जरा वेळ न घालता आपण संपूर्ण जी आर आज समजून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना: दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा हा हक्क आधारित अधिनियम आहे. हा अधिनियम दिव्यांग व्यक्तींना समान संधी प्रदान करून भेदभाव विरहित वागणूक देण्यास कटिबद्ध आहे आणि समाजात त्यांचा सर्वसमावेशक विकास व्हावा यासाठी कायदेशीर आधार उपलब्ध करून देतो. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील वीस कलम वीस हे रोजगारातील दिव्यांग व्यक्तींविषयी भेदभाव न करण्यासंदर्भात आहे. तसेच कलम वीस दोन अन्वये प्रत्येक शासकीय आस्थापनेने दिव्यांग कर्मचाऱ्यांना पर्याप्त सुविधा तसेच अडथळामुक्त नि आणि अनुकूल वातावरण उपलब्ध करून द्यावे असे नमूद केले आहे. त्याचप्रमाणे कलम वीस चार अन्वये सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना संरक्षण प्रदान केले असून त्याचे पालन करणे हे कायदेशीररित्या बंधनकारक आहे. तसेच या अनुषंगाने विविध विभागांकडून सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाकडे मार्गदर्शन मागविण्यात येत आहे. यास्तव दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील कलम वीस चार नुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील कलम वीस चारचा उद्देश शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे, स्वायत्त संस्था इत्यादींच्या सेवेदरम्यान दिंग दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सामान्य आणि नोकरी सुरक्षितता प्राप्त करून देणे असा आहे. या कलमान्वये सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्याला फक्त दिव्यांगत्व प्राप्त झाले म्हणून सेवेतून काढता येणार नाही किंवा त्याचा पदाचा दर्जा कमी करता येणार नाही. जर कर्मचारी सध्याच्या पदासाठी आवश्यक पात्रता प्राप्त करण्यास असमर्थ असेल तर त्याला समान वेतन श्रेणी आणि लाभांसह दुसऱ्या पदावर पदस्थापना करणे आवश्यक राहील. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की फक्त दिव्यांगत्व प्राप्त झाले म्हणून सदरील कर्मचारी जे काही असणार आहेत त्याला सेवेतून काढताही येणार नाही आणि त्या पदाचा दर्जाही त्यांना कमी करता येणार नाही. तसेच जर कर्मचाऱ्याचे कोणत्याही पदावर समायोजन करणे शक्य नसेल तर तो योग्य पद मिळेपर्यंत किंवा सेवानिवृत्त होईपर्यंत यापैकी जे आधी घडेल ते त्या कालावधीसाठी अधिसंख्य पद निर्माण करून पदस्थापना करणे आवश्यक या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर अधिसंख्य पदांची निर्मिती करणार करताना संबंधित विभागाने दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम तेहतीस अन्वये दिव्यांगांसाठी केलेल्या पद सुनिश्चितचा आधार घेण्यात यावा. तसेच वरील सर्व गोष्टींची पूर्तता होते का नाही याची खात्री केल्यानंतर जर अधिसंख्य पदे निर्माण करण्याची आवश्यकता निर्माण झाली तर त्यास प्रशासकीय म्हणजेच सामान्य प्रशासन विभाग आणि अर्थसंकल्पीय वित्तीय विभाग मंजुरी आवश्यक असेल. तथापि सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेला कर्मचारी सध्याच्या पदावर समायोजन केल्यास कार्यरत राहू शकतो अथवा त्याला दुसऱ्या पदावर पदस्थापना द्यावी लागेल. याबाबत संबंधित नियुक्ती प्राधिकारी हे वैद्यकीय मंडळ दिव्यांग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने किंवा आवश्यक त्या पद्धतीने मूल्यांकन करून याबाबत आवश्यक योग्य निर्णय घेतील. यामध्ये सध्याचे किंवा नवीन मिळणारे पद त्याच्या क्षमतेची सुसंगत आहे की नाही कसे याची खात्री करणे गरजेचे राहील. तसेच मंत्रालयीन विभागांनी सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे माहिती दरवर्षी एक जानेवारी रोजी संबंधित विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच सर्व मंत्रालयीन विभाग प्रमुखांनी सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे माहिती आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना प्रत्येक वर्षी एक जानेवारी रोजी उपलब्ध करून द्यावी व त्याची एक प्रत विभागास उपलब्ध करून द्यावी.
आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम त्र्याऐंशी अन्वये तयार करण्यात येणाऱ्या वार्षिक अहवालात सर्व विभागाच्या परिशिष्ट अ मध्ये प्रशासकीय विभागनिहाय दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या माहितीचा अंतर्भाव राहील. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा दोन शून्य दोन पाच एक शून्य तीन शून्य एक सहा चार आठ पाच आठ एक एक तीन पाच असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड जर का हा करायचा असेल तर तुम्हाला ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काही दिसत आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही रोज येणारे जे काही डेली जी आर जे काही आहे ते सर्वच्या सर्व जी आरच्या पी डी एफ या त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता. तसेच या या जी आरची पी डी एफ तुम्ही त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्वच्या सर्व हा समजलाच असेल आणि याबद्दलची याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, या व्हिडिओला सेव्ह करून ठेवा किंवा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही अपडेट कळेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.